नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तोंडी लावणीसाठी आवळ्याची चटणी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. 4 आवळे घेतलेत मी स्वच्छ धुवून. हे आता कट करून घेऊया आणि हे मिक्सरला बारीक करायचं आहे. फार पण आपण बारीक पेस्ट करायची नाही, ओबडधोबड करायचे. खलबत्त्यात सुद्धा केली तर चालेल, चालू शकते. पाट्यावर, खलबत्त्यात झटपट होणारी चटणी आहे. आणि आता आवळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आवळ्याचे बरेच प्रकार होतात. माझा मोर आवळ्याचा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीच मी टाकलेला आहे. हे मी बारीक करून घेते. एक मिरची घालते, चवीनुसार मीठ, जिरे पण घालायचे आहेत, पण माझ्याकडे जिरे पावडर आहे त्यामुळे मी नंतर घालणार आहे. गूळ घालायचा आहे थोडासा, एवढा गूळ घालायचा. आणि हे आता आपण बारीक करून घेऊया. बारीक करून घेतले तर एका काचेच्या डब्यामध्ये काढते मी. हे रूम टेम्परेचरला सुद्धा राहते, म्हणजे पाणी वगैरे काय नाही आहे. फार बारीक पेस्ट करायची नाही. आणि आता ह्याच्यात आपण जिरेपूड घालूया. एक चिमूटभर घालायचे जिरेपूड. हलवून घ्यायचे. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर लाल तिखट घाला. फोडणी घालूया आता. तेल तापले, मोहरी घातली, जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता, त्याच्यात फोडणी घालून घ्यायची. मस्त लागते चटपटीत आवळ्याची चटणी. आणि ह्याच्यावर आता ही कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने तुम्ही तोंडी लावणीसाठी आवळ्याची चटणी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.